तर मस्त आपले असे मेथीचे लाडू तयार आहेत. तर हे मेथीचे लाडू कसे केले, किती प्रमाणात आहे, किती प्रमाण घ्यायचं आहे, हे सगळं बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
तर मी इथे ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि इथे मी 3 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून आणि मी इथे 2 वाटी खारीक घेतलेली आहे. ही पाव किलो खारीक आहे जी मी मिक्सरला अशी दरदरीत वाटून घेतली आणि मी इथे पाव किलो डिंक घेतलेला आहे आणि 100 ग्रॅम मी इथे मखाणा घेतलेत. हे बघा, हे 100 ग्रॅम मी इथे मखाणा घेतलेत आणि 100 ग्रॅम काजू आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मी मिक्स. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही यूज करू शकता. आणि मी इथे ना मेथी घेतलेली आहे, तर ही मेथी मिक्सरला बारीक करून घेतली आहे भाजून. तर मेथी ना आपल्याला तुपामध्ये भिजत टाकायची असते, तर मी 1 वाटी तुपामध्ये ही 150 ग्रॅम मेथी भिजत टाकली आहे बारीक करून आणि ही 1 तास किंवा तुम्ही 4-5 तास किंवा आदल्या रात्रीसुद्धा भिजत टाकू शकता. ही अशी छान फुलून येते याने मेथीचा जो कडूपणा आहे ना तो जरा कमी होतो. तर मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. आता आपल्याला ना बाकीचे जे आपण इंग्रेडियंट घेतलेले आहेत ना ते एक एक करून आपण तुपातून चांगले तळून घेऊया. मी आता कढई गरम करत ठेवली आहे, ह्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेऊयात. अगदी हलके होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही आहेत अजिबात. आता मी हे ना काढून घेते. आता ह्याच्यामध्ये मी मखाणे ॲड करते. आता मखाणे सुद्धा आपल्याला कुरकुरीत चांगले होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि परतत राहायचे, नाहीतर मग मध्येच ते ना डागळल्यासारखे होतात, त्याच्यासाठी परतत राहायचे व्यवस्थित आणि छान तर हे बघा, आता आपले मखाणे छान भाजून झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊया. आता यामध्ये मी परत 1 चमचा तूप घालते.
आणि यामध्ये डिंक आपल्याला भाजून घ्यायचा आहे. डिंक छान ह्याच्यात भाजायचा आहे. तूप जरा तापू देऊ. आता यामध्ये मी डिंक घालून घेते. आणि डिंक घातल्यावर आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे ते. हे बघा कसा डिंक फुलतो, असा छान फुलवत राहायचं आहे त्याला. आता आपण काढून घेऊया डिंकसुद्धा. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे, तर मी आता सुकं खोबरं घालते. आता हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं, थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. तर ह्याला आता ना आपल्याला असं व्यवस्थित भाजत राहायचं आहे. आता आपण हे व्यवस्थित छान थोडंसं सोनेरी होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता आपण ना खारीक भाजून घेऊया याच्यामध्ये. आता याच्यात छान जरा आपण खारीक व्यवस्थित भाजून घेऊया. असं ना मिक्स करत राहायचं आणि आपल्याला भाजून घ्यायची आहे. जास्त झालेली आहे. आता आपण खारीकसुद्धा काढून घेऊयात. तर आता काय करायचं आपल्याला, जी मेथी आपण भिजत टाकली होती ना तुपात, ती मी आधी टाकते. आता ती मी मेथी घालून घेतली आहे. आता ही मेथी ना अशीच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता आपलं तूप वितळत चाललंय ते व्यवस्थित.
आणि आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं. आणि हे एकत्र मिक्स करून ह्याला भाजून घ्यायचं. तर आता आपल्याला ना हे व्यवस्थित पीठ भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालते, एक चमचाभर. आता मी एक चमचाभर तूप घातलंय आणि आता हे छान आपल्याला पीठ भाजून घ्यायचं. आपल्याला डिंक, खोबरं आणि मखाणे आणि ड्रायफ्रूट्स बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये व्यवस्थित. आता मी हे सगळं भाजलंय आणि छान मिक्सरमध्ये आता मी हे बारीक करून घे. ते बघा आता किती छान आपलं ना पीठ भाजून झालेलं आहे. आता पीठ आपण हे काढून घेऊया. आता मी इथे ना कढईमध्ये गूळ घेतलेला आहे आणि आपल्याला गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. फक्त वितळून घ्यायचा आहे, याची एक तारेची वगैरे असं काही करायचं नाहीये, त्याचा पूर्ण पाक नाही बनवायचा. हे बघा आता असा हळूहळू वितळत चाललाय. फक्त गूळ आपल्याला व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. तर आता आपण ना जे बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट आणि हे आहे ना खारीक वगैरे ते सगळं आपण एकत्र करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स, खारीक आणि डिंक मिक्सरला बारीक करून घेतलेला तो काढून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मी आपण जे पीठ भाजून घेतलेलं आहे ना ते मिक्स करायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण भाजलेलं खोबऱ्याची जे हे करून घेतलेलं आहे ना मिक्स ते पण घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, मग ते दोन्ही पण पीठ आणि ड्रायफ्रूट्स वगैरे ना ते व्यवस्थित एकत्र होईल. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा व्यवस्थित आपलं सगळं मिक्स झालेलं आहे करून. आता यामध्ये आपल्याला जो आपण पाक तयार केला ना गुळाचा तो घालून घेऊया. आता याच्यात मी वेलची पावडर घालते आणि जायफळ घालते किसून. आता यामध्ये मी गुळाचा पाक टाकते आणि आता मिक्स करत जायचं आपल्याला. आता हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, तर ह्याचे आपण लाडू वळून घेऊयात. हे बघा असे आपण सगळे लाडू आता एक एक करून वळून घेऊया.
तर बघा आपले लाडू आता छान तयार झालेले आहेत. किती व्यवस्थित आणि मस्त असे लाडू तयार झाले. तर तुम्हाला जर ही मेथीच्या लाडूची रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.